नमस्कार काका.
नमस्कार, जय हरी.
जय हरी. आपलं नाव?
माझं नाव आहे श्री विलास सदाशिव लहाने, मुक्काम पोस्ट लव्हाळा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
तुम्ही ह्या कांदा पिकावरती अं, हे जे संवर्धनी किट वापरलं होतं त्याचा काय काय फरक जाणवला बरं आपल्याला?
सर, ही संवर्धनी किट घेण्या अगोदर अ, मी सर्वप्रथम आमच्या लव्हाळा नगरीमधील गणराया कृषी सेवा केंद्र आहे, त्यामध्ये गेल्यानंतर मला या कृषी संवर्धनी संवर्धनी किटचं मार्गदर्शन केलं.
हां हां. हां हां.
मी त्यांच्यावर बी सुद्धा विश्वास न ठेवता आमचे जे एलोरा कंपनीचे जे मॅनेजर आहेत, आदरणीय श्री कंवर साहेब झाले, खंड साहेब झाले, यांनाही सुद्धा मी फोनद्वारे विचारलं की सर, आता हा जो धो धो पाऊस पडलेला आहे यामध्ये माझा कांदा पूर्ण पिंगट झालेला होता, तर ही जी संवर्धनी किट आहे ही मी वापरू का?
हां हां. हं, हं, हं. हं, हं. हो हो हो. हं, हं, हं.
आदरणीय श्री कंवर सरांनी, खंड सरांनी सांगितलं ही जी संवर्धनी किट आहे अतिशय चांगल्या प्रकारची फुटवे फोडती आणि ही जे पिंगट पडलेलं ही जी पात आहे ही हिरवी कच्च होती.
हां हां हां. हो हो हो.
तर मी त्यांचं मार्गदर्शन घेतलं, कारण ते दिवसभरात राहिलं काही तर जवळपास दहा ते पंधरा खेड्याला भेट देतात आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळं माझी जे दरवर्षीची जे मला कांदा भेटते, पंचगंगाचाही सुद्धा भेटते, आदरणीय श्री वाहक साहेब असतील, पंचगंगाचे मॅनेजर, ते सुद्धा वारंवार माझ्या शेतीला म्हणजे प्रेम असतो, त्यांचा प्लॉटही घेतो मी, माझ्या शेतीला भेट देतात.
हो हो हो. हं, हं. हो हो हो. हं, हं.
एलोरा कंपनीचे मॅनेजरही सुद्धा आदरणीय श्री कंवर साहेब, त्यांना सुद्धा मी या माहितीबद्दल विचारलं, परंतु त्यांनी सांगितली ही जी संवर्धनी किट आहे ही महाराज तुम्ही आवश्यक वापरा, याचा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही.
हं, हं. हो हो हो. हो हो.
आणि ज्यावेळेस ही मी किट वापरली त्यावेळेस ही जी क्वालिटी पाहिली, त्यांनी सुद्धा येऊन पाहिलं की खरोखर अतिशय चांगल्या प्रकारची किट आहे.
हो हो. हं, हं.
आणि त्यांनी सुद्धा आमचा जो ग्रुप आहे एलोरा कंपनीचा, त्या ग्रुपमध्ये सुद्धा त्यांनी असं टाकलं की बुवा ही जी संवर्धनी किट आहे ही सर्व शेतकरी बंधूंनी वापरावी.
हं, हं. हो हो.
मार्गदर्शन घेण्याकरता लव्हाळा नगरीमधील आदरणीय श्री विलास महाराजला आणि यांच्याकडे गेले तरी चालता, असं त्यांनी आमचे जे हे बाकीचे ग्रुपवर आणि जे शिबिर होतात आमच्या एलोरा कंपनीचे, त्यामध्ये सुद्धा त्यांनी प्रतिपादित केलं.
हो हो. बाकी ग्रुप मेंबर आहे त्यांना सांग. हो.
तर मी सर्व शेतकरी बांधवांना असं सांगू इच्छितो, ही जी संवर्धनी किट आहे सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी, हरभरा उत्पादक शेतकऱ्यांनी, गहू उत्पादक शेतकऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची किट आहे, सर्वांनी निसंकोचपणे वापरावी अशी माझी आग्रहाची विनंती आहे. हरि ओम, हरि हरी.